600 पैकी 250 नंबर पडलेली आहे.
एक बुक आहे ना तुम्हाला
तोच घ्यायचा धरायचा. आता आपलं तोच बुके धरायचा फोटो.
काय सध्या आपल्याला इलेक्ट्रल बॉन्ड कमी आलेली पार्टी आहे आपली, त्यामुळे काय.
हाच बुके तुम्हाला परत स्वागत करणार आहे. नाही, याच बुकेने तुमचं परत स्वागत करणार आम्ही पक्षात.
त्यांचं
जिल्हाध्यक्षांचं घ्या,
अरे शाला ना.
नाही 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 नाही.
जिल्हाध्यक्षांचं घ्या ना.
शाला आहे ते मोठं शाल.
आधार हे द्या.
विजयराव, आज तुमच्या ऑफिसमध्ये रोहित पाटील आलेले आहेत, काय तुमच्या भावना काय सांगाल आपण?
वाणी साहेब एक राज्याचं नेतृत्व म्हणून आणि पक्षाचे स्टार प्रचारक म्हणून ज्यांची नियुक्ती शरदचंद्रजी पवार साहेबांनी खरं तर केलेली आहे, ते रोहितदादा आपल्या आळेफाटा या ठिकाणी आलेले आहेत आणि माझी भेट घेण्याकरता म्हणा, आमची एक मैत्री जुनी आहे. आराबा पाटसूचा वारसा त्यांच्याकडं फार मोठा आहे आणि महाराष्ट्राचं नवं नेतृत्व आहे, ते माझ्याकडं या ठिकाणी आले भेटायला. का त्यांच्याकडं त्यांना वाटत असेल की प्रदेश सचिव संघटनेत मी काम करत होतो आणि नेमकं पक्षांतर किंवा काही गोष्टी कशा घडल्या, यांना त्याची उत्सुकता आणि त्याबाबत चर्चा करण्याकरता साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. समवेत लवंडे सर आहेत, आमचे माझे मार्गदर्शक आणि जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष आहेत स्वप्नील भैया, सूरजभाऊ आहेत, वरुण भाऊ आहेत, प्रदीपजी आहेत, सूरज भाऊ, डोके भाऊ आहेत. सगळ्यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो आणि आत्ताच त्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांच्याशी
आणि स्वागत कुठल्या पक्षातर्फे करता
अर्थात ते राष्ट्रवादी काँग्रेस नाही, मी त्यांचं माझ्या गावात ते आलेत, मी गावचा उपसरपंच आहे, लोकप्रतिनिधी आहे, त्यामुळं ते पाहुणे आल्यामुळं मला त्यांचं स्वागत करणं किंवा ते माझी एक भारतीय संस्कृतीचा ते एक भाग आहे, त्यांचं स्वागत करणं माझं परम कर्तव्य आहे.
तुम्ही? म्हणजे गावचे उपसरपंच म्हणून स्वागत करता.
आम्ही मित्र आहोत जुने, कारण त्यांच्याशी स्नेह प्रत्यक्षपणे माझा खूप जुना राहिलेला आहे आणि त्यांच्याकडे बघून एक आदर्श वाटचाल त्या राजकीय जीवनामध्ये ज्या ज्या लोकांनी केली त्याच्यामुळे त्यांचं एक नाव अग्रक्रमानं राज्यामध्ये घेतलं जातं, देशामध्ये घेतलं जातं. त्यांचं स्वागत करणं मला वाटतं आपलं परम आद्य कर्तव्य आहे.
ही झाली मैत्री, पण पुन्हा स्वगृही परतण्याचे काही प्रयत्न, काही डोक्यात विचार?
मला वाटतं त्यांचा तोच काय असा आहे की सरांनी जाऊ नये, आपल्याला पवार साहेबांना साथ द्यायची आहे. शेवटी आपण एक सामान्य कुटुंबातले माणसं आहोत आणि साहेबांचा पक्ष हा सामान्य माणसाच्या मतावर आणि याच्यावर आधारलेला आहे आणि साहेबांनी जे योगदान देश राज्यासाठी देशासाठी जे मागच्या काळामध्ये दिलेलं आहे त्याचा उतराई होण्याच्याकरता खरं तर आपल्याला ही वेळ आणि संधी आहे असं त्यांचं मला सांगणं आहे. आणि मला वाटतं त्या भूमिकेशी मी खरं तर ठामसुद्धा आहे, पण आदरणीय बेनके साहेबांच्या प्रेमापोटी आणि मैत्रीपोटी मला वाटतं त्या दोन कसोट्यांवर माझं सगळं मागचे दिवस काही दिवस त्या हिंदुळावर मी होतो आणि आता मला वाटतं साहेबांशी मी चर्चा त्या निमित्तानं करणार आहे आणि ते झाले की तुम्हाला त्या निमित्तानं
तुमचं मन काय सांगतंय?
वाणी साहेब, मैत्री आणि राजकारणातली निष्ठा ही कुठल्या तराजूत तोलायची? तर लवांडे सर म्हणतात ती तोलायचीच नसते. मैत्री मैत्री जागी असते आणि राजकारणातली निष्ठा ही निष्ठेच्या जागी असते. आपल्याला पवारसाहेबांच्या मागच्या पिढ्यांसाठी पवारसाहेबांनी जे करून ठेवलं त्याची उतराई होण्याची वेळ आपल्या पिढीच्या वाट्याला आली असेल तर ती संधी का सोडायची, असं त्यांचं मला अपील आहे. आणि मला वाटतं त्यांनी मला माध्यमावर काम करण्याचा करता असेल किंवा मला संधी देण्याचं काम पक्षामध्ये त्यांनी त्यावेळी केलं, म्हणून त्यांचा एक वेगळा नैतिक अधिकार माझ्यावर आहे, त्याचा विचार मी या निमित्तानं करतोय. ते जस्ट आता आलेत, त्यांचं स्वागत करून आम्ही चर्चा करू.
आता मूळ राष्ट्रवादी काँग्रेस सोडून तुम्ही अजित पवारांच्या गटात गेलात, आता पुन्हा मूळ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये परतण्याचे प्रयत्न?
नाही, आमदार बेनके साहेबांनी मला दादांकडे चर्चा करण्याच्या करता आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो आणि काही अंशी मैत्रीमध्ये आमदार बेनके साहेबांना साथ द्यायला पाहिजे, पण व्यक्तिगत मैत्री आणि राजकारणातली मैत्री याच्यामध्ये जो काही दुजाभाव असतो तो मला वाटतं त्याच्यामध्ये मला काही भेद करता आला नाही. आणि दादांकडे भेटायला गेल्यावरती सगळी चर्चा झाली आणि मला गावच्या विकासाच्या दृष्टीने काही निधी आणण्याकरता असेल, काही मदत लागते, त्यासाठी मी काय करायचं, तर मला वाटतं ह्या सगळ्या संदिग्ध वातावरणामध्ये माझा तो निर्णय रात्रभर चर्चा करून जी सकाळी झाला आणि त्यांनी एवढ्या मोठ्या प्रतिक्रिया आल्या. आणि सगळ्यात मला वाटतं माझी सगळ्यात मोठी प्रतिक्रिया माझ्यासाठी जी आली तर आईला ज्यावेळी कळालं, ती आई पुण्यात असते मुलांकडं, ती म्हणाली की तू पवारसाहेबांना सोडून गेलास म्हणजे आम्हाला तू सोडलंय. आणि मला वाटतं वाणी साहेब, या तिच्या भावनेपोटी, मला भावनेपेक्षा जास्त मोठं काहीच नाही. ती ज्यावेळी असं म्हणते त्यावेळी मी तिचा मुलगा म्हणून घ्यायचं का, मला अधिकार आहे का? आणि मग ती माझं असं म्हणत असेल आणि माझा भाऊ असेल, कुटुंब असेल, हे सगळं माझ्या ह्या सगळ्या वातावरणामध्ये मला जर एका संदिग्ध वातावरणामध्ये जर जगायचं असेल तर ती फार भयानक परिस्थिती आहे. मी फार छोटा कार्यकर्ता आहे, पण माझ्या एकूण राजकीय जीवनात किंवा छोट्याशा जे काही आमदार साहेबांनी असेल ह्यांनी जी संधी दिली त्या पवार साहेबांबरोबर आलेला सहवास, स्नेह, त्या कुटुंबाशी आलेला संबंध आणि त्या राजकीय विचारधारेशी असलेला संबंध हा वैचारिकदृष्ट्या जो आपण जपला आणि जोपासला त्याला छेद देऊन आपण भाजपसारख्या आता काय चर्चा करायची ते आपण ठरवूया.
विजयराव, विकासाचं कारण पुढे करत तुम्ही अजित पवारांच्या पक्षामध्ये गेलात, आता आईचं कारण पुढे करून पुन्हा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येणार?
नाही, आईचं कारण नाही साहेब. आणि साहेब मी तुम्हाला खूप मनातून हृदयातून ती गोष्ट सांगतोय. आईचं कारण देण्याची मला काही गरज नाही, पण एक मी आता सगळे आलेत म्हणून तुम्हाला मी शेअर करतोय ती गोष्ट आणि सांगतो ना, डेव्हलपमेंटसाठी आमदार साहेबांनी आमची निष्ठा जर मैत्रीमध्येच तोडली आणि आम्ही तिला जर बाजूला ठेवून जर ते विकास कामं करणार नसतील किंवा निधी देणार नसतील मग
मान्य, पण विकास करायचा गावचा म्हणून अजित पवारांच्या गटात गेले. बेनकेने तुम्हाला फसवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नेलं.
नाही, मलाच असं वाटत होतं की आमच्या सरपंचाने आम्ही एकत्र काम करतो, आम्ही एकत्र राहावं. तर मला वाटतं मी त्या पदावर आता राहावं की न राहावं इतपत मी आलेलो आहे. ठीक आहे, मला याच्यापेक्षा काय महत्त्वाचं वाटतं, तर मला वाटतं माझ्या निष्ठेला हां
बातमीदारांना आज काय ब्रेकिंग मिळू शकते? आज काय ब्रेकिंग मिळू शकते?
मिळू शकेल, बघू आम्ही चर्चा करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.